समस्त पत्रकार बांधवांना, भगिनींना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सध्याच्या संक्रमण काळात देशाला, समाजाला, लोकशाहीला, संविधानाला आपल्या स्तंभाची, पत्रकारितेची नितांत आवश्यकता आहे आणि या आवश्यकतेतून, या जबाबदारीच्या अनुषंगानं देखील आम्ही आपलं अनन्यसाधारण महत्त्व हे मान्य करत असतानाच त्या अनुषंगाची देखील शुभेच्छा आपल्याला या ठिकाणी देतो. आमचे काँग्रेस पक्षाचे नेते, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष हिदायतभाई पटेल यांचं एका भ्याड हल्ल्यामध्ये त्यांचं जे निधन झालं याबद्दल शोक संवेदनाही या ठिकाणी त्यांना अर्पण करतो. त्यांचा झालेला जो हल्ला आहे या संदर्भामध्ये महाराष्ट्रात लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती किती बिघडलेली याचं एक उदाहरण आहे. कोयता गँग, चाकूनी हल्ला हे आता काही विशिष्ट भागापुरतंच नव्हे तर आपल्या आडवळणाच्या गावात देखील आता गुंड चाकू घेऊन अशा प्रकारचे हल्ले करायला लागलेत. महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री नसल्याचं काय परिणाम होऊ शकतात कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं याचं एक दुर्दैवी उदाहरण आहे. ताबडतोब सगळे जे आरोपी आहेत त्यांना अटक करावं. प्रत्यक्ष ज्यांनी खून केला त्याला अटक केलंय, मात्र त्या व्यतिरिक्तही परिवाराने जे तक्रार दिली, फिर्याद, त्यानुसार पोलीस प्रशासनाने कारवाई करावी आणि महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री मिळावा ही देखील या हल्ल्याचा निषेध करत असताना ही मागणी देखील शासनाकडे या ठिकाणी आम्ही करू इच्छितो. महानगरपालिकेच्या निवडणुकाचा प्रचार सुरू झालेला आहे आणि या निवडणुकीमध्ये एकोणतीस ठिकाणी निवडणुका महाराष्ट्रामध्ये संपन्न होत आहेत. अमरावती महानगरपालिकेमध्ये काँग्रेस मजबूत स्थितीत आहे. आमचं इथलं जे नेतृत्व आहे, जे स्थानिकी नेतृत्व आहे, महाराष्ट्राचंही नेतृत्व आहे, देशामध्ये प्रतिनिधित्व करणारं नेतृत्व आहे, अशी मतब्बर आमची या ठिकाणचे आदरणीय ज्येष्ठ सर्व नेते यांनी अमरावतीची विकासाची त्यांना पूर्ण जाण आहे.
शहर कोणत्या दिशेने गेलं पाहिजे याचं भान देखील त्यांच्याजवळ आहे. आणि काँग्रेस पक्ष एक दिलाने एकमुखाने कुठल्याही स्वरूपामध्ये काहीही भांड्याला कुठे भांडं न लागता मेरिटवर तिकीट वाटपाची प्रक्रिया ही अत्यंत खेळीमेळीत आणि मेरिटवर ही संपन्न झालेली आहे. आणि एकच लक्ष आहे की अमरावती या शहराचं जे वैभव आहे, जी ओळख आहे, इथला जो तानाबाना आहे तो सुस्थितीत राहावा. अमरावती या शहरामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर प्रशासकाच्या काळातला गोंधळ, भाजपच्या काळातला गोंधळ म्हणजे काय, तर भ्रष्टाचार, फोफवलेला भ्रष्टाचार आणि लँड माफियांचा सुळसुळाट ही दोन या महानगरपालिकेच्या माध्यमातून समोर आलेली परिस्थिती आहे. आणि हे दोन भ्रष्टाचार आणि लँड माफिया हा जेव्हा फोफवला तेव्हा <clears throat> या शहरातली कायदा सुव्यवस्था, या शहरातली व्यसनाधीनता, कुठे ड्रग्ज सारखे, अफीमसारखे जे प्रकार आहेत, मटक्यासारखे जे विषय आहेत, यातून बेकायदेशीर आणि गुन्हेगारी ही फोफवलेली आहे. आणि पर्यायाने इथला सामाजिक सांस्कृतिक ठेवा अडचणीत आलेला आहे, कायदा सुव्यवस्थेच्या बट्ट्याबोळ झालेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर अमरावतीला जे मूळ अमरावतीपण आहे ते अबाधित ठेवत असताना विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे घेऊन जाण्याचा देखील आमचा वादा हा अमरावतीकरांना आहे. विदर्भ म्हणजे वऱ्हाड पण त्यात आहे. विदर्भ म्हटल्यावर केवळ नागपूरच नाही तर महानगर म्हणून अमरावतीचा आणि एकंदरीत जिल्हा म्हणून संपूर्ण विदर्भाचा विचार झाला पाहिजे, ही भूमिका सातत्याने अमरावतीने मांडली आहे. आणि हे करून देत असताना आपल्या अमरावती विभागाला न्याय मिळवून देण्याचाही पूर्ण प्रयत्न हा अमरावतीकरांनी आणि अमरावतीने त्याचं नेतृत्व करत असताना दिलेला आहे. मात्र गत काळामध्ये जेव्हापासून आदरणीय सुनील भाऊ हे त्यांचा काँग्रेसचा कार्यकाळ जो होता, मंत्रिपदाचा काळ जो होता, अमरावतीच्या विकासाचा जो एक झंझावात सुरू होता, हा त्यांच्या नेतृत्व काँग्रेस पक्षाची सत्ता गेल्यानंतरच्या काळात विदर्भाचा विकास म्हणजे केवळ नागपूरचा विकास आणि नागपूरमध्येही विकास झालेला नाही हे देखील आपल्याला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. मात्र येणारा निधी हा काही शहरांकडेच गेला पाहिजे आणि अमरावतीसारख्या शहरांकडे जे दुर्लक्ष केलंय त्या दुर्लक्षाच्या अनुषंगाने देखील भारतीय जनता पक्षांना मतं मागत असताना याचा हिशोब हा कुठेतरी त्यांनी दिला पाहिजे, ही देखील आमची अपेक्षा आहे.
ही निवडणूक अमरावतीची जशी आहे तशी महाराष्ट्रातल्या एकोणतीस ठिकाणची पण आहे आणि या एकोणतीसचीच नव्हे तर या निवडणुकीनंतर सर्वसाधारण पन्नास टक्के जो शहरी भागातला जो मतदार आहे तो या निवडणुकांमध्ये मतदान करत आहे. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका, महानगर नगरपालिका, पंचायत आणि नगरपंचायत आणि आता महानगरपालिका. नगरपालिकांमध्ये काय झालं तर नगरपालिकेमध्ये पैसा फेक तमाशा देख नावाचं वगनाट्य जे आहे हे वगनाट्य रंगवल्या गेलं, हे वगनाट्य खेळल्या गेलं आणि तो तमाशा जो आहे हा सत्ताधाऱ्यांकडून खेळला गेला. यामध्ये मोठ्या प्रमाणावर कायदा व सुव्यवस्था ही गुंडाळून ठेवण्यात आली. निवडणूक आयोग जो आहे हा संपूर्णतः सत्ताधाऱ्यांच्या हातातलं खेळणं बनून राहिला. कलेक्टरचा महसूल विभाग असेल, पोलीस विभाग असेल, या सर्व विभागांनी सत्ताधाऱ्यांना मदत केली आणि यामध्ये पैशाची वाटप, यामध्ये बोगस मतदान हे आपल्याला दुर्दैवाने बघायला मिळालं. मी माध्यमांना त्यांना धन्यवाद देतो की मतदानाच्या दिवशी आणि मतदानाच्या पूर्वसंध्येला कसा पैसा वाटला गेला याचं चित्रण हे आपण सर्वांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलं, ते आपण दाखवलं. मात्र त्यातून प्रशासन नावाची गोष्ट काम करत नाही हे सिद्ध झालं. मतदानाच्या दिवशी काय आपल्याला बघायला मिळालं की मंगल कार्यालयामध्ये बोगस मतदार आणून ठेवलेले आहेत, गाड्यामध्ये भरभरून जे आहेत ते बोगस मतदार येत आहेत, पोलिंग बूथवर बोगस मतदान पकडल्या गेलेलं आहे, बोगस मतदार पुढे पळतोय, पोलीस त्याच्या मागे पळतोय. हे सगळं नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळालं आणि तोच कित्ता महानगरपालिकेच्या वेळेस देखील गिरवण्याचा प्रयत्न आहे. घोडे बाजार जो आहे हा निवडून आल्यानंतर केला जातो अशा प्रकारचा एक समज हा होता, मात्र आता घोडे बाजार आधीच सुरू केला आहे. उमेदवार विड्रॉल घेणे, त्याच्यावर दबाव आणणे, पोलिसांकरवी दबाव आणणे, अशा प्रकारचे नाना प्रकार करून महाराष्ट्रातल्या लोकशाहीच्या गळा घोटण्याचं काम हे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन्ही मित्रपक्ष करत आहेत. त्यामुळे एकंदरीत एवढ्या जागा अनपोज ज्या आल्या आहेत, ह्या अनपोज जागा आलेल्या म्हणजे हे गुंड प्रवृत्तीचा आणि सरकारच गुंड आहे, मुख्यमंत्रीच गुंड आहे, दोन्ही उपमुख्यमंत्रीच गुंड आहे, याची ही प्रचिती या निमित्तानं आपल्याला बघण्याची वेळ ही महाराष्ट्रावर आलेली आहे. आम्ही निवडणूक आयोगाकडे जरी अनपोज झाला असला तरी मतदान हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि मतदानाला करताना नोटाचं बटन त्या ठिकाणी असतं, त्यामुळे अनपोज जरी झाली असली तरी केवळ नोटा बटनाची आपली ईव्हीएम मशीन त्या त्या मतदार केंद्रावर ठेवावी ही काँग्रेस पक्षाने केलेली मागणी आहे. आणि एकंदरीत या आलेल्या अनपोज ज्या जागा आहेत या संशयाच्या भरात असल्यामुळे त्या ठिकाणी एक तर ईव्हीएम लावा किंवा पुन्हा त्या ठिकाणी ही निवडणूक त्या ठिकाणची रद्द करून पुन्हा निवडणुका लावा, ही या आशयाची निवडणूक आयोगाकडे आमची मागणी आहे. गुंड जेव्हा सरकारला आम्ही म्हणतो तेव्हा आम्हालाही दुःख आहे, मात्र त्याचं एकच उदाहरण देतो, अनेक उदाहरण आहेत. विधानसभेचे अध्यक्ष हे संविधानिक पद आहे, ते कस्टोडियन आहेत, संविधानाचे कस्टोडियन आहे, सभागृहाचे कस्टोडियन आहे. विधानसभेचे अध्यक्ष स्वतःचा भाऊ, स्वतःची भाऊजाई आणि स्वतःची बहीण हे तीन उमेदवार अनपोज व्हावे आणि उमेदवारी कोणी उमेदवारी अर्ज जास्ती लोकांनी भरू नये यासाठी ते चार वाजेपासून पाच वाज चार वाजेपासून तर सात वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या कार्यालयासमोर जाऊन उभे राहतात. आत उमेदवारांना जाऊ देत नाही, उमेदवारांना दमदाटी करतात, पैसे भरून टोकन घेतलेले की आता तुमचा नंबर आला तेव्हा तुमचा अर्ज आम्ही स्वीकारू, असे पैसे भरून टोकन घेतलेल्या लोकांचेही अर्ज हे स्वीकारल्या जात नाही. आणि भरीसभर विधानसभेचा अध्यक्ष एक सन्माननीय पद, ते मनमान्य स्वरूपातच नाही वागत, तर विचित्र आणि विकृत वागतं. त्यामुळे मवाली जसे वागतात, गुंड जसे वागतात, तशी त्यांची देहबोली आहेत, तसे त्यांचे शब्द आहेत. आणि त्यांचा व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये ते कसे उमेदवारांना आणि लोकांना तिथून पळून लावतात हे बघितलंय. म्हणजे अहो, विधानसभेचा अध्यक्ष आता तिथे येऊन अर्ज उमेदवारी अर्ज भरू देत नाही, हे निकोप लोकशाहीचं, हे अजिबात हे निकोप लोकशाहीचं उदाहरण नाही. त्यामुळे लोकशाही गुंडाळून ठेवलेल्या भाजपच्या एकंदरीत या प्रवृत्तीच्या विरोधात नागरिकांनी त्यांना धडा शिकवावा, सदसद विवेकबुद्धीने मतदान करावं आणि काँग्रेसला विजय करावं, ही असणारी आमची भूमिका आहे. महाराष्ट्रभरामध्ये काँग्रेस पक्ष हा कुठे स्वतंत्र तर कुठे आघाडी स्वरूपामध्ये लढत आहे आणि ही काही आमच्यातील असणारा कोणता विरोधाभासाचा मांडण्याचं काही कारण नाही. आम्ही आघाडीच्या संदर्भात स्थानिक पातळीवर अधिकार दिलेले होते. स्थानिक नेतृत्व आणि स्थानिक संघटन, स्थानिक जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी आघाडीच्या संदर्भात निर्णय घ्यावा ही आमची असणारी भूमिका होती. त्या अनुषंगानं आम्ही कुठे समविचारींच्या सोबत आहोत, कुठे मित्रपक्षांसोबत आहोत, कुठे स्वबळावर आहोत, ही या पद्धतीनं काँग्रेसची रणनीती आहे. खासदार साहेब बळवंतभाऊ या ठिकाणी आहेत, अनेक यशोमतीताई आहेत, आमचे प्रदेशचे पदाधिकारी आहेत, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे या जिल्ह्याच्या समर्थ अशा नेतृत्वाने या ठिकाणी युबीटी आणि राष्ट्रवादीच्या सोबत आघाडी करत असताना अमरावतीमधली आम्ही निवडणूक लढत आहोत आणि अमरावतीकर आमच्या निश्चित पाठीशी राहतील असा आम्हाला विश्वास आहे. अंबरनाथमध्ये काँग्रेसचे बारा नगरसेवक हे निवडून आलेले आहेत आणि काँग्रेसचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होता. भारतीय जनता पार्टीशी कुठल्याही प्रकारचा संबंध हा निवडणूक लढताना आमचा अजिबात नव्हता. त्यामुळे स्वतंत्र उमेदवार हा शिंदे शिवसेना, काँग्रेस आणि भाजप असा त्या ठिकाणी जी लढाई झाली त्या लढाईतून आमचा उमेदवार हा त्या ठिकाणी विजयी होऊ शकले नाहीत. भाजपचे तिथे विजय झाले. आता खालच्या ज्या संख्याबळामध्ये बारा आमच्या जवळ आहेत आणि बाराच्या नगरसेवकांनी आमचा हा कोणालाही पाठिंबा हा त्या ठिकाणी दिलेला नाही. त्यामुळे काँग्रेस ही भाजपचा निवडणुकीत काही वरती कमळ खाली पंजा अशा अनुषंगाने आम्ही तिथे निवडणूक लढलो नाही, आम्ही वेगवेगळीच निवडणूक लढलेलो आहे. आता त्या सभागृहामध्ये बाराची आमची संख्या आहे. तिथे शिवसेनेची संख्या काही पंचवीस सत्तावीस ही त्यांची संख्या आहे, भारतीय जनता पक्षाची काही संख्या आहे. आता सभागृहातलं फ्लोअर जो आहे त्या ठिकाणी आम्ही आमचे बारा सदस्य घेऊन पुढे जाणार आहोत आणि तिथे भाजपला, कारण नगराध्यक्ष निवडून आलेला आहे, त्यामुळे भाजपला काही आमचा पाठिंबा कुठल्याच प्रकारचा आहे अशा प्रकारचं चित्र नाही. स्थानिक पातळीवर कुठे निवडणुकीनंतर जर स्थानिक आघाड्या जर होत असतील तर त्या आघाड्या करण्याच्या अनुषंगाने देखील त्यांनी आमची परवानगी घेतली पाहिजे अशी सूचना सर्वांना दिलेली आहे. भारतीय जनता पक्षासोबत आम्ही कुठेही गेलेलो नाही आणि कुठेही जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही. जी बातमी चालू आहे ती एकांगी चालू आहे आणि या संदर्भामध्ये तिथले जे तालुका अध्यक्ष आणि जे उमेदवार आमचे लढले होते यांना त्या ठिकाणी या सगळ्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देखील आम्ही मागितलेलं आहे. वंचितच्या सोबत आम्ही मुंबईमध्ये एकत्र लढत आहोत. मात्र मुंबईमध्ये देखील पाच ठिकाणी वंचितनी मैत्रीपूर्ण उमेदवार त्यांचे टाकलेले आहेत. आम्ही वंचितच्या विरोधात कुठेही उमेदवार लेखी करारानुसार बासष्ट मध्ये हा टाकलेला नाही. मुंबईच्या शिवाय वंचितच्या सोबत लातूरमध्ये आमचं गठबंधन आहे, नांदेडमध्ये आमचं गठबंधन आहे आणि या ठिकाणी आम्ही वंचितच्या सोबत लढत आहोत. असं करत असताना पहिले वंचित हा समविचारी पक्ष होता, मात्र एकत्रित स्वरूपात निवडणुकाचा निर्णय हा जाहीर करून लढत असताना आता वंचित आमचा मित्र पक्ष आहे आणि मित्रपक्षाने दुसऱ्या मित्रपक्षावर कुठल्याही त्यांच्या नेतृत्वावर टीका करू नये ही अपेक्षा आहेत, हे संकेत आहेत. त्यामुळे आमच्या प्रणिती शिंदे आमच्या खासदार आहेत, आमच्या राष्ट्रीय नेत्या आहेत, आमच्या वर्किंग कमिटीच्या त्या सदस्य आहेत आणि यांच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करण्याची वंचितला आवश्यकता नाही. त्यांनी अशा प्रकारचं कोणतं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
भाजप आणि एमआयएमनं युती केलेली.
अकोटमध्ये केलेली जी युती आहे ती आपल्या सगळ्यांसमोर आहे आणि जी महानगरपालिकांमध्ये भाजपा आणि एमआयएम हे एकी थालीके चट्टेबट्टे कसे आहेत याचं उदाहरण सध्या नांदेडमध्ये आहे. नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण साहेब हे भाजपचे आता नेते आहेत, हे असं त्यांना भाजपचे नेते आज सध्या आहे म्हणत असताना हसू येत आहे, मात्र ते आहेत. ते काय करतात आहे, एमआयएमला त्या ठिकाणी उमेदवार देण्याकरता सांगतात आहे. त्यामुळे अकोटला एमआयएम सोबत भाजपच्या जाणे आणि नांदेडमध्ये भाजप हा एमआयएमच्या उमेदवारांना उभं करणे हे दोन्ही त्याच्यातला अर्थ स्पष्ट आहे की एमआयएम जी आहे ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे. तिकीट ही एक प्रक्रिया आहे आणि काँग्रेस अमरावतीमध्ये मजबूत आहे, त्यामुळे एका जागेसाठी अनेकांनी जेव्हा अर्ज मागितल्या जातात तेव्हा तिकीट एकाच व्यक्तीला आम्ही देऊ शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यांना तिकीट दिला जात नाही यांची नाराजी ही समोर येते. हे नाराज जे आहेत त्यांना समजून सांगितलं जाईल. मात्र निकष जो आहे तो इलेक्ट्रॉलचाही यावेळेस होता आणि इलेक्ट्रॉलच्या सोबत पक्षाच्याही कार्यकर्त्याला जास्तीत जास्त जागा मिळावा म्हणून आम्ही स्थानिक पातळीवर निर्णय दिला होता. राज्य पातळीवर जर युती केली असती तर तिथे कार्यकर्ता अन्याय होण्याची शक्यता जास्त होती, कारण ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे, कार्यकर्त्यांना लढल्या जावी म्हणून पहिल्यांदा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने स्थानिकांना अधिकार दिले होते. आघाडी कराच अशा प्रकारच्या कोणत्याही सूचना त्यांना या दिल्या नव्हत्या. इंडिया अलायन्सची आपल्याला आघाडी करावं वाटत असेल तर करा. तात्पर्य की एक तिकीट मागणार आहे काय अशा परिस्थितीमध्ये काही गोष्टीकडे बोटं दाखवल्या जातात. तर निष्ठावान कार्यकर्त्यांना न्याय मिळावा म्हणूनच काँग्रेसने यावेळेस ही विकेंद्रित स्वरूपाची भूमिका तिकीट वाटपाच्या संदर्भात असेल आणि आघाडीच्या संदर्भात असेल, स्थानिकांना अधिकार देण्याचं कारणच कार्यकर्ता हे होतं. हिदायत पटेल हे उपाध्यक्ष होते. त्या घटनेमध्ये ज्यांनी प्रत्यक्ष चाकू मारला त्या व्यक्तीच्या व्यतिरिक्तही जो एफ आर आय दाखल केलेला आहे त्यामध्ये जरूर काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी लढलेले उमेदवार जे आहेत त्यांचं नाव आहे, अधिक एक जो आहे त्या दोन जणांची त्यामध्ये नाव आहेत. या संदर्भात पोलीस आपलं काम करतील आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई.
आणि आताही त्या ठिकाणी उमेदवार मिळणं कठीण झालेला किंवा दिला तरी तो फार स्ट्रॉंग नाही आहे. हे पक्ष संघटन खिळखिळं झाल्याचं चिन्ह असं वाटत नाही का?
नाही, खिळखिळाचा भारतीय जनता पक्ष मजबूत झालेला आहे असा आज कांगावा केला जातो. त्या पक्षामध्ये दुसऱ्या पक्षातून आलेल्या माणसांना तिकिटं दिल्या जातात आहेत. त्यामुळे हे वाक्य कुठेतरी तुलनात्मक स्वरूपाचं एक दर्शवण्याचा जो प्रयत्न होतो हा मूळतः चुकीचा आहे. आम्ही पूर्ण चौऱ्याहत्तर जागी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत आणि यांना निवडणुकीच्या निकालाच्या आधीच त्यांच्या संदर्भात भाष्य करणं हे योग्य राहणार नाही असं वाटतं. पिंपरी चिंचवड ही भारतातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका होती, फिक्स डिपॉझिट होते.
मुंबई महानगरपालिकेत तर नव्वद हजारचे फिक्स डिपॉझिट होते. जसे मुंबईतले सगळे फिक्स डिपॉझिट काढले गेले, उलट तेरा हजाराचं मुंबईत कर्ज घेतलं, तसंच पिंपरी चिंचवडमध्ये करण्यात आलेलं आहे. आणि हे आरोप करणारा माणूस हा दुसरा तिसरा कोणी नसून राज्याचे अर्थमंत्री जे आहेत, पुण्याचे पालकमंत्री जे आहेत, तेच हे आरोप करतात आहे. मात्र हा आरोप करण्यापूर्वी त्यांनी भाजपमधून बाहेर, सरकारमधून बाहेर पडावं, सरकारमध्ये राहायचं आणि सरकारवरच टीका करायची, हा नुरा कुस्ती खेळण्याचा अजित पवारांचा जो प्रकार आहे हा कुठे एकनाथ शिंदे साहेबही खेळतात आहे, हा हास्यास्पद आहे. एकाने मारायचं सोंग करायचं, दुसऱ्याने रडायचं सोंग करायचं, अशा स्वरूपाचं त्यांचं वर्तन आहे. अजित पवारांनी काही पहिलाच आरोप केला नाही, याआधी सिंचनमध्ये मी कसा निर्दोष आहे हेही सांगितलंय आणि आता कुठेतरी वाकयुद्ध या दोन पक्षात चाललेलं दिसतं. मात्र अजित पवारांना आरोप करायचे असतील तर त्यांनी <clears throat> राजधर्म सांभाळत असताना मंत्रिमंडळातून बाहेर पडावं आणि भारतीय जनता पक्षाने त्यांच्या उत्तराला आरेला कार्य म्हणण्याच्या ऐवजी त्यांनी देखील अजित पवारांना पहिले बाहेरची वाट दाखवावी, मग त्यांच्यावर आरोप करावा. नाही, त्यांना धडा काय शिकवायचा तो त्यांनी मला जरूर शिकवावा. त्यांचं हा धडा जो आहे ही धमकी आहे का अजून काही आहे हे मला त्याच्यावर बोलायचं नाही. मात्र त्यांना बोलायला काहीच नाही. आणि मी जे टक्काभाऊ म्हटलं, त्या टक्काभाऊचे जे कारणं नागपुरात सांगितली, नागपूरच्या सर्व त्या ठिकाणच्या मंडळींनी टक्काभाऊ हे नाव दिल्यानंतर जे बारसं त्यांच्या गावातच जाऊन केलं, त्याला तिथल्या लोकांनी, तिथल्या माध्यमांनी देखील त्याचं ते नाव स्वीकारलं. आता टक्के घेतले नाहीत असं त्यांनी आधी सांगावं. मला धडा शिकवण्याच्या आधी दोन हजार कोटीचा समृद्धी महामार्गात झालेला भ्रष्टाचार या संदर्भात श्वेतपत्रिका काढावी. शासकीय जमिनी विकण्याचा जो सपाटा लावला आहे त्या संदर्भामध्ये कोणत्या कोणत्या शासकीय जमिनी विकल्या त्या त्यांनी सांगावं. त्यासोबतच पार्थ पवारांच्या जमीन व्यवहारामध्ये तुम्ही क्लीन चिट का दिली ते त्यांनी सांगावं. एकनाथ शिंदे साहेबांच्या संबंधित परिवारातल्या माणसाच्या शेतात ड्रग्जची फॅक्टरी चालते, त्यांना तुम्ही क्लीन चिट दिली ते सांगावं. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये टक्के घेतल्याशिवाय फाईल पुढे जात नाही हे आजचं प्रशासकीय जे वास्तव आहे, या वास्तवाला मुख्यमंत्री थेट जबाबदार आहे. त्यांनी ते देवाभाऊ नाहीत, ते घेवाभाऊ आहेत आणि घेवाभाऊचा जो भूमिका आहे ती टक्का भाऊच्या माध्यमातून अभिव्यक्त होते. देवेंद्र फडणवीस हे शॉर्ट टर्म मेमरी लॉस त्यांना झालेला आहे, त्यामध्ये गजनी आहेत आणि प्रत्येक वेळेस ते एक असा संदर्भ घेऊन येतात तो पुढे ते विसरून जातात. आणि या वाक्यात, या उदाहरणाच्या संदर्भात अनअपोज हे जरूर राजकारणातला सभ्यतेचा, सुसंस्कृतपणाचा एक अंग आणि एक भाग म्हणून बघितला जात होतं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वरूपसिंग नाईक यांचं आत्ताच नुकतंच निधन झालं. ते पस्तीस वर्ष लगातार मंत्री होते. हे ऐंशी साली स्वरूपसिंग नाईक साहेब हे खासदार झाले.
खासदार होऊन दिल्लीत गेल्यानंतर आदिवासी समाजाला स्वरूपसिंग नायकांना मंत्री करायचं म्हणून इंदिरा गांधींनी त्यांना सांगितलं खासदारकीचा राजीनामा द्या आणि त्यांना मंत्री केलं. ते मंत्री झाल्यानंतर जेव्हा विधानसभेमध्ये निवडणुकीला उभे राहिले तेव्हा विधानसभेत उभे राहिल्यानंतर नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूरच्या परिसरातील सर्व पक्षांनी त्यांना अनपोज स्वरूपामध्ये निवडून द्यायचं ठरवलं की पहिल्यांदा आपल्या भागाला न्याय मिळतोय. त्यावेळेस जनता दलाच्या उमेदवारांनी अर्ज भरला होता, कारण भाजप बीजेपी तेव्हा कुठे नव्हतीच आणि स्वरूपसिंग नायकांचा होता. जनता दलाच्या उमेदवारांनी जाहीर स्वरूपात सांगितलं की आपल्या परिसरातला एक माणूस आपल्या उपेक्षा समस्यांचा सोडवण्याकरता जात आहे, मी अनपोज अर्ज त्यांना अर्ज मागे घेत आहे. ह्या जनता दलाच्या उमेदवारांनी अर्ज वापस घेतल्यावर स्वरूपसिंग नाईक निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस त्यांना बोलवलं आणि सांगितलं की तुम्ही माझ्यासाठी विड्रॉल केला, मी आता तुमच्यासाठी काय करू, तुम्हाला मी जिल्हा परिषद अध्यक्ष करू का तुम्ही आमच्या पक्षात येता. तेव्हा त्या जनता दलाच्या कर्मठ कार्यकर्त्यांनी सांगितलं की तुमच्या आमची वैचारिक लढाई आहे, तुमच्याकडून मला काही नको, आम्ही जनता दल म्हणून निवडणुका लढू, तुम्ही काँग्रेस म्हणून निवडणुका लढा. ह्या याच्यासारखी अनेक उदाहरणं महाराष्ट्रात आहे. जसं पतंगराव अलीकडच्या काळात सांगायचं जर झालं तर पतंगराव कदम साहेबांच्या निधनानंतर विधानसभा एक वर्षाचीच राहिली होती आणि त्या एक वर्षाच्या वेळेस विश्वजित कदम साहेबांनी जेव्हा अर्ज भरला तेव्हा भारतीय जनता पक्षाने सगळ्या विरोधकांनी एक पतंगराव कदम साहेबांना श्रद्धांजली म्हणून ही त्यांच्या मुलाची निवडणूक आपण अर्पण करू अशा स्वरूपामध्ये तो अर्ज भरलेला नाही. अनेक गावांमध्ये अशा स्वरूपाच्या घटना घडलेल्या आहेत, मात्र तिथे ती आपली संस्कृती आहे आणि त्या संस्कृतीच्या अनुषंगानं अनपोज होतात. काही गावामध्ये चांगलं सरपंचांनी काम केलं तर त्याला अनपोज करण्याची कुठेतरी पद्धत आहे. मात्र एक संस्कृतीला आपण संस्कृती म्हणून संबोधत असताना त्याच्या मागचा राजधर्म आशय हा समजून घेतला पाहिजे. देवेंद्र फडणवीस विकृती लपवण्याकरता जी संस्कृती दाखवतात आहे हा त्यांचा केविलवाणा प्रयत्न. मला सिरियस घेतात हा त्यांचं नवं वक्तव्य. याआधी त्यांचं म्हणणं होतं की मी त्यांना ओळखत नाही, तर ते मला ओळखो ना ओळखो, मला सिरियस घेऊ न घेऊ, मात्र हे आरोप सिरियस आहे आणि या संदर्भामध्ये रामशास्त्री प्रभुणे म्हणून मिरवण्याची काही आवश्यकता नाही. आपल्यावर असणाऱ्या आरोपाचं आपण उत्तर द्या. आपण समृद्धी महामार्गाची श्वेतपत्रिका काढा, आपण ड्रग्जची फॅक्टरी चालत असताना क्लीन चिट का दिली ते आपण सांगा. आपल्या काळामध्ये लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती वाईट झालेली आहे, गावागावामध्ये गुटखा जो आहे तो मिळतोय, वरली मटक्याची मोठी दुकानं आहेत, पोलिसांमध्ये आता कुठलाही इतका भ्रष्टाचार वाढला बदलांपासून, या सर्व गोष्टींकरता देवेंद्र फडणवीस जबाबदार आहे. त्यांनी मला ओळखलं नाही ओळखलं, सिरियसली घेतलं नाही घेतलं तरी चालेल. मी सामान्य परिवारातला आहे, मी काही कारखानदार नाही. माझे वडील, माझे आजोबा, माझे आई कोणी आमदार कोणी नव्हता, त्यामुळे मी सामान्य आहे. मला त्याबद्दल कुठल्याही त्यांनी मला सिरियसली घ्यावा हा माझा हट्ट नाही. मात्र लाडक्या बहिणीला एकवीसशे रुपये करू असं आपण सांगितलं होतं, ते जरा सिरियसली घ्या.
महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेची वाट लागलेली आहे. कायदा सुव्यवस्था मजबूत करण्याच्या अनुषंगानं सिरियसली घ्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आपण सांगितलं होतं, हे आपण दिलेलं जे आश्वासन होतं ते सिरियसली घ्या. अजित पवारांना चक्की पिसिंग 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 तुम्हीच म्हटलं होतं, ते सिरियसली घ्या. एकनाथ शिंदे साहेबांच्या शेतात ड्रग्जची फॅक्टरी चालते, तिथे तुमचं पोलीस पकडलेल्या त्रेचाळीस पैकी चाळीसांना तसंच सोडून देतात. हे जे प्रकरण आहे हे सिरियसली घ्या, एवढी विनंती माझी देवेंद्र फडणवीसांना आहे. त्यांचे कोणचे नेमके गुण घ्यायचे याची सूची जर त्यांनी दिली तर त्यांच्याच पक्षातील नेत्यांना त्यांचं अनुकरण करणं सोपं होईल की केसांनी गळा कापण्याचा गुण त्यांचा घ्यायचा का वरिष्ठांना साईड ट्रॅक करण्याचा घ्यायचा, की जे संभाव्य त्यांच्या पक्षातले त्यांना पदांना धोका वाटत असेल यांना बरोबर त्यांनी त्यांचा गेम करायचा तो त्यांचा गुण घ्यायचा, की काँग्रेसचे नेते फोडून काँग्रेसयुक्त भाजप करायची त्याचा घ्यायचा. ते पोलीस अधीक्षकांच्या बदलींमध्ये ते माल खातात, तो त्यांचा भ्रष्टाचार करतात, तो त्यांचा गुण घ्यायचा. ह्या सर्व गुणांचा आशय आहे की याच्या व्यतिरिक्त काही गुण आहे त्याचा खुलासा त्यांच्या माध्यमातून झाला तर त्यांचं मार्गदर्शन हे दिशादर्शक त्यांच्याच पक्षाच्या लोकांना ठरेल. मत आता मतदानाचा आता सुरुवात एकंदरीत निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. दोन तारखेला जरी विड्रॉल झाले असले तरी आजची सात तारीख आहे आणि लवकरच या संदर्भातला जो आमचा जाहीरनामा आहे, वचननामा आहे, तो प्रकाशित केला जाईल. ते त्यांचा हा जो दावा आहे परमनंट आहे, निवडणुका घोषित होण्याच्या आधीपासूनचा आहे आणि त्यांचा दावा इतका मजबूत आहे की महापौराच्या आरक्षणाही अजून त्यांनी काढलेलं नाही. कोणत्या कोणत्या गावात आपल्याला बहुमत मिळेल त्यावर ते आरक्षण काढणार आहेत की काय, अशी शंका या निमित्तानं उपस्थित करू द्या. आणि उसना अवसान आणून त्यांना हा आत्मविश्वास दाखवा लागत आहे. आणि त्यांचा दावा जो आहे याचा अर्थ असा आहे की ईव्हीएम मशीन त्यांनी हॅक केलेली आहे, याचा पण खुलासा त्यांनी करावा. आणि त्यांचा दावा याच्यासाठी तर नाही की बोगस मतदान ते करून घेणार आहेत, म्हणजे त्यांचा दावा हा कशाच्या भरोशावर आहे हे त्यांनी सांगावं. जनता त्यांच्यासोबत जर असेल तर पैसे का वाटतात आहे? पहिले निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी असे आहेत वगैरे हे ते नेतृत्वाच्या भरोशावर मतं मागितले, नंतर काही शासकीय योजना लाडक्या बहिणीसारख्या आल्या त्याच्यावर मतं मागितले आणि आता ते पैसे वाटून ते निवडून येतात आहे. याचा अर्थ त्यांची अधोगती ही मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. तो काँग्रेसमधूनच घेतलेला आमचा कार्यकर्ता असावा, तिथे जाऊन त्याचा भ्रमनिरस झालेला असावा, कारण काँग्रेस मुक्त भारत करण्याच्या नादात आता भारतीय जनता पार्टीत कुठेतरी काँग्रेस युक्त होत चाललेली आहे. आणि स्टेजवर देवेंद्र फडणवीसांनी बोलता बोलता जर मागे वळून पाहिलं तर आता त्यांच्याच पक्षात काँग्रेसचे किती लोक हे लक्षात येईल. आणि यासोबत दुसरा जो नारा होता भारतीय जनता पक्षाचा हा होता की शतप्रतिशत भाजप.
आता शतप्रतिशत भाजप करण्याकरता मित्रपक्षांना बाजूला सावरण्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केली आहे. तो टीझर काही बघितला नाही, मात्र जो आशय आहे तो आशय सर्वमान्य आहे आणि देवेंद्र फडणवीसांना आता सत्तेवर प्रेम राहिलेलं आहे, ना विदर्भावर राहिलंय ना महाराष्ट्रावर राहिलेलं आहे. केवळ सत्ता हा त्यांच्यासाठी आता परवलीचा शब्द आहे.